मशिदीत आढळली भुयारी रचना, मंचरमध्ये 200 पोलीस तैनात. एक मोठी बातमी आपल्या समोर येते आहे, ती म्हणजे पुण्यातील मंचरमध्ये रस्त्याच्या कामादरम्यान एका मशिदीचा काही भाग कोसळला. जिथे हा भाग कोसळला त्या भागात भुयारासारखी रचना दिसून आल्यानंतर परिसरात खळबळ उडाली. हे भुयार सापडल्यानंतर या भुयाराचा तपास करून सत्य समोर आणण्याची मागणी हिंदू संघटनांकडून करण्यात आलेली आहे. तर दुसरीकडे मुस्लिम संघटनांनी मशिदीच्या झालेल्या नुकसानावर आक्षेप घेत या दोन्ही घटना दुर्दैवी असल्याचं म्हटलेलं आहे. दरम्यान समोर आलेल्या माहितीनुसार आता या भुयाराची पुरातत्व विभागाकडून पाहणी करण्यात येणार आहे. इथे कोणताही अनुचित प्रकार होऊ नये म्हणून मोठ्या प्रमाणात पोलिसांचा फौजफाटा तैनात करण्यात आलेला आहे. दरम्यान याबाबत माहिती देताना पुणे ग्रामीणचे अप्पर पोलीस अधीक्षक रमेश चोपडे यांनी सांगितलं की आम्हाला माहिती मिळाल्यानंतर तातडीनं आमचे पोलीस कर्मचारी घटनास्थळी दाखल झालेत. मोठा पोलीस बंदोबस्त या ठिकाणी आहे. घटनास्थळाची पाहणी करण्यात आलेली असून काल रात्री देखील आम्ही दोन्ही समुदायातील लोकांना शांततेचं आवाहन केलंय. मंचर शहरातील सर्व धर्मीय लोकांनी आमच्या आवाहनाला प्रतिसाद देत शहरात शांतता ठेवलेली आहे. SRPFच्या 2 तुकड्या तिथे तैनात करण्यात आलेल्या आहेत.